श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी असतात आणि त्या अडचणी दूर होण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. कोणाच्या घरात पैशाची अडचण, म्हणजे पैसा येतो टिकत नाही, कोणाच्या घरात सुख समृद्धी नसते, आनंद नसतो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक अडचणी आपल्या जीवनामध्ये असतात. तर या अडचणीमधून मुक्त होण्यासाठी आपल्याला हे अकरा दिवसाची सेवा करायची आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला जास्त काही मोठा खर्च वगैरे काही येत नाही आणि बिझी शेड्यूलमध्ये आपल्याला जास्त वेळही लागत नाही. तर ही सेवा आपण केली तर आपण आपल्या अडचणीतून नक्कीच बाहेर येणार आहे. तर ही सेवा कशी करायची हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, चौदा जुलै सोमवारी संकष्ट चतुर्थी आहे. तिथपासून अकरा दिवसांनी चोवीस जुलैला दर्शामोशा आहे आणि दर्शामोशानंतर श्रावण महिना सुरू होतो. तर श्रावण महिन्या अगोदर आपल्याला फक्त अकरा दिवस ही सेवा करायची आहे. फक्त दोन मंत्राचा जप तुम्हाला तुमच्या अडचणीतून बाहेर काढणार आहे. तर बघा, ही सेवा कोणीही करू शकतं, महिला, पुरुष किंवा शाळेत जाणारी मुलं मुली हे कोणीही करू शकतं. ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी एकदा तुम्ही करू शकता. तर ही सेवा करताना देवघरात बसायचं, देवाची पूजा करायची, दिवा अगरबत्ती देवाला लावायचं आणि आपली काय इच्छा, आपली काय अडचण आहे ही देवासमोर जे काय आपल्या मनात आहे म्हणजे संकट, समस्या हे दूर करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची आणि मग ही सेवा सुरू करायची. या सेवेमध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला स्वामींचा मंत्र जप करायचा आहे. एक माळ हा मंत्र जप आहे. तर हा मंत्र जप असा आहे, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः असा जप तुम्हाला करायचा आहे. आणि दुसरा आहे भगवान श्री शंकरांचा, तो एक माळ जप करायचा आहे आणि त्यासाठी मंत्र आहे ओम सांब सदाशिवाय नमः, ओम सांब सदाशिवाय नमः. हे दोन मंत्र जप रोज दोन माळा अकरा दिवस मनोभावे विश्वासाने तुम्ही पूर्ण कराल तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी सकारात्मक मिळेल, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील आणि अडचणी दूर होतील. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.